धनु राशीच्या मित्रांनो, येणारा महिना तुमच्यासाठी कसा जाणार आहे? पैसा, करिअर, प्रेम, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांचं भविष्य सगळं सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. करिअरचं व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना नवीन जबाबदाऱ्या व बढती घेऊन येऊ शकतो. खास करून मार्केटिंग, कायदा, मीडिया आणि शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्यांना उत्तम यश मिळेल. महिन्याचा दुसऱ्या आठवड्यानंतर ट्रान्सफर किंवा प्रवासाची शक्यता. व्यावसायिकांसाठी नवीन पार्टनरशिप फायदेशीर ठरू शकते. स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांनी संयम बाळगावा. मोठे निर्णय महिन्याच्या अखेरीस घ्यावेत. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढतील, विशेषतः घर आणि प्रवासावर. जुन्या गुंतवणुकीतून अचानक फायदा मिळू शकतो. शेअर मार्केटमध्ये सावधगिरी आवश्यक आहे, पण सोन्या चांदीत गुंतवणूक शुभ. मित्र व नातेवाईकांकडून आर्थिक मदत मिळण्याची शक्यता. महिन्याच्या शेवटी धनलाभ होऊन परिस्थिती सुधारेल. प्रेम व नातेसंबंध. अविवाहितांसाठी हा महिना विवाह किंवा नवीन नात्याच्या सुरुवातीसाठी अनुकूल. विवाहितांसाठी जोडीदाराकडून आधार व प्रेम मिळेल. मात्र महिन्याच्या मध्यावर लहानशा गैरसमजातून वाद संभवतात, संयम ठेवा. प्रेमसंबंधातील व्यक्तींनी घरच्यांसोबत गोष्ट शेअर करण्याचा विचार करावा. ज्येष्ठ दाम्पत्यांसाठी हा महिना शांत आणि आनंदी. विद्यार्थी व तरुण पिढी. स्पर्धा परीक्षांसाठी केलेला अभ्यास फळाला येईल. उच्च शिक्षणासाठी केलेले प्रयत्न यशस्वी ठरतील. इंजिनिअरिंग आणि मॅनेजमेंट क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष यश मिळेल. परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना शुभ संधी मिळेल. सोशल मीडियाचा अतिवापर टाळा, लक्ष विचलित होण्याची शक्यता आहे. गृहिणी व कुटुंब. घरगुती वातावरण सुखदायी राहील. कुटुंबात एखादा शुभ कार्य ठरेल. गृहिणींना घरकामासोबत नवं काही शिकण्याची संधी मिळेल. नातेसंबंधात गोडवा वाढेल. विशेषतः भावंडांशी संवाद चांगला होईल. मालमत्तेसंबंधी प्रश्न सुटण्याची शक्यता. ज्येष्ठ नागरिक. आरोग्याकडे लक्ष देणं आवश्यक. पोटदुखी, रक्तदाब किंवा सांधेदुखी वाढवू शकते. ध्यान, योग आणि हलका व्यायाम फायदेशीर ठरेल. कुटुंबातील सदस्यांकडून सन्मान व आपुलकी मिळेल. प्रवास करताना काळजी घ्या. आहारात हलके आणि पचायला सोपे पदार्थ घ्या. खास उपाय: गुरुवारी भगवान विष्णूला केळी अर्पण करा आणि गरिबांना अन्नदान करा. हा होता धनुराशीचा महिन्याचा संपूर्ण भविष्यवेध. तुमचं मत आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. आणखी असा राशी भविष्य व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.